नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या आवडत्या Pangat's Fusion चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत, पाहणार आहोत
उपवासासाठीची एक खास आणि चविष्ट रेसिपी, ती म्हणजे sabudana thalipeeth. त्यासाठीचे लागणारे साहित्य पाहू. साहित्य: साबुदाणा 0.75 कप, बटाटे 2 मध्यम आकाराचे उकडून घेतलेले, मीठ चवीनुसार, साखर 1.5 चमचा, दाण्याचा कूट अर्धा कप, चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेल्या 5 ते 7 मिरच्या किंवा त्याचा ठेचा घ्यावा, त्यामुळं थालीपीठाला चव छान येते. ओले खोबरे अर्धा कप, जिरं 1 ते 1.5 चमचा, अर्ध्या लिंबाचा रस आणि तूप. कृती: सर्वप्रथम मी साबुदाणा किमान 4 ते 5 तास भिजवून घेतलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. थालीपीठ करायचे असेल तर त्याआधी बटाटे उकडून घ्यायला हवे, त्यामुळं मी बटाटे उकडून सोलून किसून घेतलेले आहेत. त्यात आता भिजवलेला साबुदाणा आणि मीठ, साखर, दाण्याचा कूट, चिरलेली कोथिंबीर, मिरच्यांचे तुकडे किंवा ठेचलेली मिरची, ओलं खोबरं, जिरे आणि लिंबाचा रस हे सर्व एकत्र मिसळून कालवून घेतलेलं आहे. आता त्यात थोडंसं पाणी घालून ते चांगलं एकजीव मळून घेत आहे. मळून घेतल्यानंतर त्याचे बारीक छोटे छोटे गोळे करत आहे. आता परातीमध्ये किंवा तुम्ही पोलपाटावर सुद्धा घेऊ शकता. एक स्वच्छ पांढरं कापड अंथरलं आणि त्याच्यावर थालीपीठ थापत आहे. पिठाचा गोळा ठेवून त्याच्यावर हळूहळू हलक्या हाताने थापत असताना जास्त जाड पण ठेवायचं नाही आणि एकदम पातळ पण करायचं नाही. मग तव्यावर थोडंसं तूप टाकायचं आणि त्याच्यावरती थापून घेतलेलं थालीपीठ टाकायचं. आता टाकून झालेल्या थालीपीठावरती झाकण ठेवायचं. गॅस मध्यम आचेवर करायचं. 3-4 मिनिटं झाली की झाकण काढायचं आणि परत थालीपीठ पलटवायचं. आवश्यकता वाटली झाकण ठेवलं तरी चालेल किंवा नाही ठेवलं तरी चालेल. त्याच्या बाजूनी थोडंसं आवश्यकता असेल तर थोडंसं तूप किंवा तेल सोडायचं आणि दोन्ही बाजूनी थालीपीठ खरपूस भाजून घ्यायचं. हे इथे खरपूस भाजून घेतलेलं थालीपीठ दाखवलेलं आहे. साधारणतः मी घेतलेल्या साहित्यामध्ये मध्यम आकाराची 4 थालीपीठे होतात. आता साबुदाण्याचं थालीपीठ दह्याबरोबर किंवा काकडीच्या कोशिंबीरबरोबर, ओलं खोबरं, कोथिंबीर आणि मिरची यांची केलेली चटणी याच्याबरोबर छान लागते. बस, तयार आहे आपली उपवासासाठीची खास साबुदाणा थालीपीठाची थाळी. नक्की करून बघा आणि सांगा कशी वाटली ही रेसिपी. चव, सुगंध आणि परंपरेचा उत्तम संगम.
जरा वेगळ्या पद्धतीने सादर केलेली ही साधी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एक टेस्टी आणि पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.